नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका. मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण काही कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, डॅडॅस हा दिवस जागतिक बाल मजूर दिन म्हणून साजरा केला जातो. डॅडॅस हा दिवस जागतिक बाल मजूर दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बारा जून या दिवशी जागतिक बाल मजूर दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, मे एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये डॅडॅस यांच्या अध्यक्षतेखाली स्त्री शिक्षणासाठी राष्ट्रीय समिती स्थापन केलेली होती. मे एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये डॅडॅस यांच्या अध्यक्षतेखाली स्त्री शिक्षणासाठी राष्ट्रीय समिती स्थापन करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्रीमती दुर्गाबाई देशमुख ही समिती स्थापन करण्यात आली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये डॅडॅस यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ शिक्षण आयोग स्थापन करण्यात आला होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये डॅडॅस यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ शिक्षण आयोग स्थापन करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हा आयोग स्थापन करण्यात आला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, दोन हजार अकरामध्ये भारतातील शिशु मृत्यूदर डॅडॅस होता. दोन हजार अकरामध्ये भारतातील शिशु मृत्यूदर डॅडॅस होता. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चौवेचाळीस होता. किती आहे मित्रांनो? चौवेचाळीस. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेले आहे? देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र हे कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये देशातील पहिले आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र हे सुरू करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जाते? महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये राबविली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, भारतामध्ये खालपैकी कोणत्या राज्यामध्ये माता मृत्यूदर सर्वात कमी आहे? भारतामध्ये खालपैकी कोणत्या राज्यामध्ये माता मृत्यूदर सर्वात कमी आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे केरळ राज्यामध्ये माता दर मृत्यूदर हा सर्वात कमी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर डॅडॅस होते. दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर हे डॅडॅस होते.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नऊशे एकोणतीस हे होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, महाराष्ट्र जिल्हा परिषद महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम अठ्ठ्याहत्तरचे पोट कलम एक नुसार कोणती समिती स्थापन करण्यात येते? महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम अठ्ठ्याहत्तरचे पोट कलम एक नुसार कोणती समिती स्थापन करण्यात येते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महिला व बालविकास समिती ही स्थापन करण्यात येते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, देवदासींच्या कलमा कल्याणाचे काम करणाऱ्या समाजसेवकास डॅश हा पुरस्कार दिला जातो. देवदासींच्या कल्याणाचे काम करणाऱ्या समाजसेवकास डॅश हा पुरस्कार दिला जातो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे लताताई संकट पुरस्कार हा दिला जातो. कोणता मित्रांनो? लताताई सकट पुरस्कार हा दिला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय परिचारिका वर्ष ओळखायचे आहे. आंतरराष्ट्रीय परिच परिचारिका वर्ष आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन हजार वीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय परि परिचर परिचारिका वर्ष म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, एकोणीसशे चौसष्टमध्ये डॅडॅ डॅडॅस यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. एकोणीसशे चौसष्टमध्ये डॅडॅस यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग हा स्थापन करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डी एस कोठारी आयोग म्हणजे हा स्थापन करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कोणती आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कितीपर्यंत आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकवीस ते पासष्ट वर्ष वर्षे आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जाते? महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना कोण खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नई दिल्ली या ठिकाणी राबविली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, डॅश यांच्या जयंतीनिमित्त अकरा नोव्हेंबर हा राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश यांच्या जयंतीनिमित्त अकरा नोव्हेंबर हा राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मौलाना अब्दुल कलाम आझाद हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, स्त्रियांच्या साक्षरतेवर भर देण्यासाठी सन दोन हजार नऊ मध्ये कोणती योजना राबविण्यात आली होती? स्त्रियांच्या साक्षरतेवर भर देण्या देण्यासाठी सन दोन हजार नऊ मध्ये कोणती योजना राबविण्यात आली होती? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान ही राबवली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, शहाऐंशीवी घटनादुरुस्तीने भारतीय राज्यघटनेचा भाग कलम तीन मध्ये नवीन उपकलम जोडण्यात आलेली आहे. शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने भारतीय राज्यघटनेच्या कलम भाग तीन मध्ये नवीन उपकलम जोडण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कलम एकवीस अ हे जोडण्यात आलेलं आहे. काय मित्रांनो, कलम एकवीस ए हा जोडण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, डॅडॅस हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. डॅडॅस हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी खालपैकी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी खालपैकी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक आणि दोन म्हणजे उत्तर आपलं योग्य असेल. एक नंबर आहे बेटी बचाव बेटी पढाव अभियान हे सुरू करण्यात आलेले आहे आणि दोन नंबर आहे सुकन्या समृद्धी योजना, म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, सर्व महिलांविषयक योजना एकाच सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आलेली आहे. सर्व महिलांविषयक योजना एकाच सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मिशन शक्ती हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजनेची आधीचे दूत खालीलपैकी कोण आहे? माझी कन्या भाग्यश्री योजनेची आधीचे दूत खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भाग्यश्री हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, बालहक्काच्या आंतरराष्ट्रीय करारानुसार डॅश वर्षाखालील वयोगटाला बालक म्हणून संबोधले जाते. बालहक्काच्या आंतरराष्ट्रीय करारानुसार डॅश वर्षाखालील वयोगटाला बालक म्हणून संबोधले जाते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अठरा वर्षे झाल्यानंतर त्याला बालक असे संबोधले जाते. हे आपलं योग्य म्हणजे अठरा वर्षाच्या आत असलेल्या मुलांना बालक म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा उद्देश कोणता आहे? प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा उद्देश नेमका कोणता आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक आणि दोन हे उत्तर आपलं योग्य राहील. एक उत्तर आहे मित्रांनो, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना निःशुल्क L P G gas connection उपलब्ध करून देणे. आणि दोन नंबर आहे मित्रांनो, स्वच्छ इंधन वापरात वाढ घडवून आणणे. हे आपलं म्हणजे दोन एक हे उत्तर आपलं योग्य असेल. एक आणि दोन हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, पहल योजनेचा उद्देश ओळखायचा आहे. पहल योजनेचा उद्देश आपल्याला ओळखायचा आहे. प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. स्वयंपाकघरामध्ये वापरण्यात येणाऱ्या गॅसचे संरक्ष सरकारी अनुदाना अनुदान लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा करणे हा काय आहे? पहल योजनेचा उद्देश आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार सात रोजी ही राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो पंचवीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.